घोडबंदर रोडवरील वाहतूक कोंडीची समस्या सोडवण्यासाठी कापूरबावडी ते गायमुख हा मुख्य रस्ता आणि सेवा रस्ता जोडण्याचं काम हाती घेण्यात येणार आहे. त्यासाठी तब्बल 2196 झाडांचा बळी दिला जाणार आहे. या प्रकल्पात 549 झाडांचं पुनर्रोपण करण्यात येणार आहे. या प्रकल्पामुळे घोडबंदरची वाहतूक कोंडी सुटणार असली तरी वृक्षतोडीवरून हा प्रकल्प वादात पडण्याची शक्यता आहे. ठाणे महापालिका क्षेत्रांतर्गत येणाऱ्या घोडबंदर रोडवरून मुंबई, गुजरात आणि इतर राज्यांच्या दिशेनं जाणाऱ्या वाहनांची दररोज वर्दळ असते. शिवाय घोडबंदर परिसरात गेल्या काही वर्षात मोठ्या प्रमाणावर नागरिकीकरण झालंय. तसंच या मार्गावर मेट्रोचं काम जोरदार सुरू असून दररोज वाहतूक कोंडीचा सामना करावा लागतोय. ही समस्या सोडवण्यासाठी मुंबई महानगर प्रदेश विकास प्राधिकरणानं काही महिन्यांपूर्वी घोडबंदर मार्गाच्या दोन्ही बाजूचे समांतर सेवा रस्ते मूळ मार्गात विलीन करून प्रत्येकी 4 असे एकूण 8 पदरी काँक्रिटीकरण करण्याचा निर्णय घेतलाय. एमएमआरडीएनं याबाबतचा प्रस्ताव ठाणे महापालिकेला दिला असून कापूरबावडी ते गायमुख हा 9.30 किलोमीटर लांबीचा रस्ता संपूर्णपणे काँक्रीटचा असणार आहे. त्यासाठी 560 कोटी रुपये खर्च अपेक्षित आहे. पालिकेनं झाड हटवण्याची परवानगी घेऊन हे काम मार्गी लावावं अशी मागणी एमएमआरडीए प्राधिकरणानं केली आहे. बुलेट प्रकल्प, रस्ता रुंदीकरण, मेट्रो आणि इतर महत्त्वाकांक्षी प्रकल्पांसाठी ठाण्यात हजारो झाडं तोडण्यात आली आहेत. दुसरीकडे वृक्षतोडीच्या प्रस्तावांची संख्या दिवसेंदिवस वाढत असून खासगी गृहप्रकल्पांच्या उभारणीसाठी मोठ्या प्रमाणात वृक्षतोडीचे प्रस्ताव सादर केले जात आहेत. शहरात प्रशासकीय राजवट सुरू असून आचारसंहितेमुळे विकास कामं संथ गतीनं सुरू आहेत. एमएमआरडीए या झाडांच्या बदल्यात झाडं लावायला तयार नाही किंवा झाडांसाठी पैसेही द्यायला तयार नाही. या झाडांचा खर्च पालिका प्रशासनालाच उचलावा लागणार आहे.